राजगुरु नगर येथील हुतात्मा शिवराम हरी राजगुरु भगतसिंग सुखदेव यांच्या पुतळ्याची जर स्वच्छता होत नसेल तर मी स्वतः झाडांना पाणी घालीन तसेच येथील साफसफाई करीन असे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितलंय तब्बल पंचावन्न लक्ष रुपये निधी खर्च करून राजगुरुनगर शहराच्या वैभवाला साजेसं काम खासदार निधी म्हणून पूर्ण झालेलं आहे चांगलं काम झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये इतकं चांगल्या अवस्थेमध्ये इतकं चांगल्या परिस्थितीमध्ये असलेलं पुतळ्याचं स्मारक हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हे असं पहिलंच असेल काही लोकांना वाटतं की याची दुरावस्था झाली ठीक आहे नवीन आहे खासदार म्हणून माझं खासदार निधून काम केलं परंतु काही लोकांची अपेक्षा की इथं पाणी पण मीच मारावं पाईप धरू साफसफाई पण मीच करावी आणि ते करायला मी करणारच आहे हुतात्म्यांसाठी मी माझ्या पतसंस्थेच्या मार्फत पाण्याचा टँकरचा पुरवठा आणि इथं स्वच्छतेची जबाबदारी मी पण घेतलेली आहे खरं म्हणजे ही जबाबदारी एस टी महामंडळ किंवा नगर परिषदेने घ्यायला पाहिजे ते जोपर्यंत घेत नाही मी माझ्या परीनं एस टी महामंडळाला विनंती करणार की त्यांच्या आवारामध्ये उभी राहिलेली वास्तू त्यांनी याची देखभाल करावी त्याला काही फारसा खर्च येईल असंही काही नाही एक पाण्याचा बोर मारून झाडाला आणि लॉनला पाणी देणं आणि एक अर्ध्या तास सुद्धा साफसफाई झाडू मारणं एवढंच काम बाकी आहे याला काय फारसा खर्च येईल नाही फार तर महिन्याला पाच हजार रुपये तीन हजार रुपये खर्चसुद्धा खूप झाला नाही कोणाला जमलं नाही एस टी महामंडळाला जमलं नाही नगर परिषदेला जमलं तर मी स्वतः समर्थ आहे माझी संस्था आहे किंवा मी सुद्धा करेल आयुष्यभर करेल जन्मभर करेल त्याची फारशी कोणी काळजी करू नये फक्त चांगलं काम केलं त्या कामाचं अप्रिशिएशन असावं हा परिसर स्वच्छ राहावा या शहराच्या वैभवामध्ये चांगली भर पडलेली आहे अर्थात मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे ही धूळ येतेच आहे त्यामुळे एखाद दिवस धूळ रस्त्यावर साचरी तर त्याच्यामुळं खूप मोठा आनडतोय असंही काही नाही परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतो नागरिकांनी त्याला सहकार्य द्यावं चांगलं काम चाललंय चांगले चार शब्द बोलावे अशीच माझी अपेक्षा आहे न्यूज रिपोर्टर बाबाजी पावळे शिवनेर प्राईम राजगुरुनगर शिवनेर प्राईम टाईप करू सक्सेस करा घंटीच्या बटणात टिक करा लाईक करा आणि शेअर करा